प्राथमिक शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी आणि कंत्राटी शिक्षक भरतीसह विद्यार्थ्यांवर अन्याय होणाऱ्या शासन निर्णयाविरोधात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला.
आजचा हा जो आक्रोश मोर्चा आहे हा निर्णय महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक समन्वय समितीचा आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो संच मान्यतेचा जी आर निर्माण झाला आणि त्या जी आरमुळे गावातील ग्रामीण भागातील कष्टकरी मुलां शिकणाऱ्या ज्या शाळा आहेत, खेड्यातील ज्या शाळा आहेत, तशाच ज्या प्राथमिक शाळा आहेत त्या प्राथमिक शाळांची अस्तित्व संतु संपवणाऱ्या अशा प्रकारचा तो जी आर निर्माण झाला. कारण त्या जी आरनुसार ज्या वीस पटसंख्येखालील किंवा दहा पटसंख्येच्या आहेत किंवा त्या दरम्यानच्या शाळा आहेत त्या सर्व शाळा बंद होण्याचा धोका निर्माण झाला. या गोष्टीवर संपूर्ण राज्यातील सर्व संघटनांनी गेले तीन महिने विनंती केली आणि विनंती करून सुद्धा ज्यावेळी त्याच्यावर पर्याय निघेना, शासनाकडून कोणत्याही प्रकारचा अनुकूल प्रतिसाद मिळेना, त्यावेळी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अगदी शिक्षक दिनाच्या दिवशीच कंत्राटीकरणाचा जो कायदा आदेश निघाला त्या आदेशाचा सुद्धा राज्य संघटनांनी निषेध केला आणि त्यावर मागणी केली की आम्हाला या प्रकारचा हा जो कंत्राटीकरणाचा निर्णय आहे की ज्यामुळे या ठिकाणचे बेरोजगार, त्या त्याचप्रमाणे शिक्षकांचं जे नोकऱ्या, शिक्षकांचं जे अस्तित्व आहे ते संपवणारे अशा प्रकारचे जी आर निर्माण झाले आणि त्याच हेतूने हा राज्यव्यापी संपूर्ण मोर्चा घडवण्यात आला आणि त्याचं स्वरूप म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटना, केंद्र प्रमुख संघटना यामध्ये सामील आहेत. एक दिवसाची सामूहिक रजा टाकून सगळेजण या ठिकाणी सामील आहेत. याचबरोबर अनेक मागण्या आहेत. अशैक्षणिक कामाची मागणी त्याच्यामध्ये आहे, शालेय पोषण आहाराबद्दल बद्दलच्या मागण्या आहेत, त्या ऑनलाईन कामासंदर्भातच्या मागण्या आहेत आणि हे सर्व या मोर्चाचं निमित्त आहे. अडीच ते तीन हजार शिक्षक या संपूर्ण मोर्चामध्ये सामील आहेत. आज जिल्ह्यातील बहुतांशी म्हणजे शिक्षण सेवक सोडून बाकीच्या सर्व शाळा आज बंद आहेत.